G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भगवा फडकविण्यासाठी कामाला लागा, युवासेना निरीक्षकांचे युवा सैनिकांना आवाहन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त युवांना संधी देऊन भगवा फडकविण्यासाठी युवा सैनिकांनी तयारीला लागावे, असे आवाहन युवासेना मराठवाडा निरीक्षकांनी केले आहे. युवा विजय दौऱ्यानिमित्त उमरगा शहरातील श्री मंगल कार्यालय येथे आयोजित युवासेना बैठक पार पडली. यावेळी युवासेना मराठवाडा सचिव निलेश शिंदे, मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण, मराठवाडा युवती सेना निरीक्षक आकांक्षाताई ध्यानराज चौगुले, मराठवाडा निरीक्षक किरण गायकवाड, मराठवाडा युवासेना निरीक्षक अविनाश जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख तथा बाजार समिती संचालक सचिन जाधव, जिल्हाप्रमुख गणेश जगताप, शिवसेना उपतालुका प्रमुख चंद्रशेखर सूर्यवंशी यांची मंचावर उपस्थिती होती. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, युवा खासदार माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कार्याध्यक्ष श्री पूर्वेश सरनाईक व पदाधिकारी यांचा युवा विजय महाराष्ट्र दौरा आयोजित करण्यात आला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेची संघटनात्मक बांधणी, युवासेनेचा विस्तार, महाविद्यालयीन शाखा तयार करणे हे या दौऱ्याचे उद्दिष्ट आहे. घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शिवसेना या संकल्पनेद्वारे गावोगावी संघटना अधिक मजबूत करण्यात येणार आहे. दरम्यान या कार्यक्रमात कॉमन मॅन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कॉमन मॅन दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये गजानन गायकवाड, मोहन जाधव, सचिन बिद्री, home guard Dodtale, Asmita Suryavanshi, Kamble postman, Wadikar juice centre, Meenakshi Dubey, निसर्गप्रेमी ग्रुपचे सर्व सदस्य आदी कॉमन मॅनचा युवा सेनेतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.